भारत देश हा कृषीप्रधान देश असून भारत देशाची अर्थव्यवस्था आजही कृषी व्यवसायावर अवलंबून आहे. मित्रांनो, आपल्या देशातील जवळपास 75 कोटी लोकसंख्या आजही शेती व्यवसायाशी निगडीत असून आपल्या देशातील 75 कोटी लोकसंख्येला आजही शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत असतो. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी हे प्रामाणिकपणे व निष्ठेने शेती व्यवसाय करीत आलेले असून शेती व्यवसायाबरोबरच ते पशुपालन, शेळीपालन, कुक्कुटपालन असे इतर व्यवसाय करून आपली आर्थिक बाजू भक्कम करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेले आहेत. परंतु मित्रांनो, गेली 5 वर्षे झाले आपल्या देशामध्ये दुष्काळाचे सावट, शेतीसाठी अपुरा पाणी पुरवठा, शेतीसाठी अपुरे भांडवल व अवकाळी गारपीट यामुळे शेती व्यवसाय प्रचंड अडचणीत आलेला दिसून येत आहे. त्यामुळे आपल्या देशातील शेतकऱ्यापुढे अनेक समस्या व अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी हे कर्जबाजारी झालेले दिसून येत असून त्यांच्या सातबाऱ्यावरती अनेक बँकाचे, पतसंस्थाचे व विविध कार्यकारी सोसायटीचे कर्ज आपणास पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली असून NDA घटक पक्षाचे भाजप प्रणित माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार स्थापन झालेले असून देशाचे गृहमंत्री म्हणून अमितजी शहा यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने देशाचे अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांच्याकडे पदभार सोपवण्यात आलेला आहे व कृषीमंत्री म्हणून शिवराजसिंह चौहान काम पाहत असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस व अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा यांच्याकडे पदभार आहे. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी सध्या अडचणीत आलेले आहेत. त्यांची सरसकट कर्जमाफी होऊन सातबारा कोरा होणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, राज्य सरकारला जर शक्य असेल तर 5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यापुढील काही प्रमाणात का होईना समस्या दूर होतील व शेती व्यवसायाला बळकटी मिळून आपली अर्थव्यवस्था बळकट होऊ शकते. जर राज्य सरकारला संपूर्ण कर्जमाफी करावयाची असेल तर केंद्र सरकारची आर्थिक मदत घेऊन ती त्यांनी करावी अशी शेतकऱ्यातून अपेक्षा व्यक्त होत असून तशी ग्रामीण भागात चर्चाही सुरू आहे. अन्यथा राज्य सरकारला जर शक्य असेल तर शेतकऱ्याचे 5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी होऊन शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरील बँकाचे, पतसंस्थाचे व सोसायटीचे कर्ज माफ करून सातबारा कोरा व्हावा अशी शेतकऱ्यातून अपेक्षा व्यक्त होत आहे. कर्जमाफीमुळे 5 कोटी शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो.